सकल मराठा समाजाच्या वतीनं नाशिक लोकसभा निवडणूक लढवण्याचा ठराव गुरुवारी शेवंता लॉन्स या ठिकाणी नाशिक जिल्हा सकल मराठा समाजाच्या बैठकीत एकमतानं मंजूर करण्यात आला. त्याचबरोबर सकल मराठा समाजाच्या वतीनं चळवळीत अनेक वर्ष समाजासाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यालाच उमेदवारी द्यावी, तसंच राजकीय पक्षांमध्ये काम करणाऱ्या कुठल्याही पक्षाच्या पदाधिकाऱ्याला किंवा इच्छुक उमेदवाराला मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं उमेदवारी देता येणार नाही, असंही बैठकीत स्पष्ट करण्यात आलंय. मराठा योद्धा जरांगे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे निवडणुकीचा निर्णय लढण्यासंदर्भात झाला असला तरी त्या ठिकाणी कुठल्याही राजकीय पक्षाचा उमेदवार चालणार नाही, तर तो चळवळीतील एक सर्वसामान्य मराठा असला पाहिजे. त्या मताला अनुसरून आज नाशिक जिल्ह्यात एकमत करून चळवळीतीलच उमेदवार येणाऱ्या निवडणुकीत द्यायचा यावर एकमत झालं. अंतिम निर्णय करण्यासाठी नाशिक जिल्ह्याच्या वतीनं 7 लोकांची कोर कमिटी बनवण्यात आली. त्या कोर कमिटीमधील समाज बांधव कुठल्याही राजकीय पक्षात किंवा संघटनेत नसल्यानं त्यांना अंतिम निर्णय घेण्यासाठी एकमतानं संमती देण्यात आली. मराठा समाजाच्या वतीनं जर मराठा योद्धा जरांगे पाटील यांनी 30 तारखेला निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला तर या उमेदवारांपैकी कोणत्याही उमेदवाराचं नाव दिलं तरी सगळे इच्छुक उमेदवार एकजुटीनं तन्मन धनाने ज्या उमेदवाराचं नाव फायनल होईल त्याचा प्रचार करतील, त्याला निवडून आणण्यासाठी सहकार्य करतील. कोणीही वेगळी भूमिका घेणार नाही किंवा उमेदवारी अर्ज दाखल करणार नाही, असाही शब्द यावेळी समाज बांधवांनी दिला.
सर्वप्रथम मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्या आदेशाने आज नाशिक जिल्हा सकल मराठा समाजाची बैठक घेतली. या बैठकीत एक ठराव घेतला. नानाभाऊ बच्छाव जे उपोषण करते आहे यांनी तो एक ठराव घेतला की निवडणूक लढायची का नाही लढायची, तर निवडणूक लढायची हा सर्वानुमते समाज बांधवांनी हात वर करून त्याला एकमत केलेला आहे. त्याबरोबर नंतर जे काही उमेदवार इच्छुक आहेत त्या उमेदवारांची नावं घेऊन समाज बांधवांकडून त्यांच्याबद्दल काय भूमिका आहे ती समजून घेतली. त्यासाठी एक 7 लोकांची कमिटी, ज्यांचा राजकीय पक्षाशी किंवा कुठल्या संघटनेशी काही संबंध नाही, अशा लोकांना व्यासपीठावरती कमिटी नेमून त्या लोकांनी आज निरीक्षण केलेलं आहे. त्या निरीक्षणातून अंतिम नावं फायनल करून ती लोक अंतरवाली सराटी या ठिकाणी मराठा योद्धा जरांगे पाटलाकडे यांच्याकडे पाठवतील आणि 30 तारखेला मराठा योद्धा जरांगे पाटील हे निर्णय घेतील निवडणूक लढायची की नाही लढायची. तुम्ही सगळ्यांनी सकल मराठा समाज उमेदवार देईल त्या उमेदवार बरोबर तुम्ही राहा.
आज सकल मराठा समाज बांधवांची जी बैठक झाली, इथं जे आमचे निरीक्षक बसवलेले होते व्यासपीठावर ते सगळे समाजातलेच असल्यामुळं आता त्यांच्या सगळ्या समाजाचे मतं ऐकून घेतल्यानंतर त्यांनी प्रत्येकाच्या नावाचे निरीक्षण नोंदवून आणि हा अहवाल जरांगे पाटलांना दिला जाणार आहे आणि 30 तारखेला जरांगे पाटील यांचा निर्णय घोषित करतील आणि त्याप्रमाणे
की मराठा समाजात का नाही किंवा त्या संदर्भात आपण काय निर्णय घेतला?
मुळात आरक्षणाचा लढा मागचे 7 महिने सुरू आहे, तुम्ही सुद्धा पाहिलेला आहे. विरोधातला आमदार खासदार असो किंवा सत्तेतला खासदार आमदार असो, मराठा आरक्षणासाठी कुठल्याही आमदार खासदारांनी ठोस भूमिका घेतलेली नाही. आणि राजाभाऊ मराठा जरी असले तरी ते एका पक्षाचे उमेदवार आहे. त्यांनी उमेदवारी घेताना सकल मराठा समाजाला काही विचारून उमेदवारी घेतलेली नाही. त्याच्यामुळं आजच्या बैठकीला सुद्धा राजाभाऊ वाजे उपस्थित नव्हते. त्याच्यामुळं हा निर्णय आता सकल मराठा समाजाचा आहे आणि सकल मराठा समाजाचा एक अपक्ष उमेदवार राहील आणि एका अपक्ष उमेदवाराला संपूर्ण सकल मराठा समाज मोठ्या ताकदीने निवडून आणेल आणि इथल्या जातीवादी जो समोर कोणी राहील त्याला इथून उकडून फेकण्याचं काम हा समाज करण्याचं काम करेल.
साधारणतः किती इच्छुकांची?
एक 4 ते 5 लोक आलेले आहेत.
एक साधारण 4-5 लोकांची इच्छुकांची संख्या आहे आणि ते सगळे समाज बांधवच आहे. ते सगळे समजदार असल्यामुळं इथंही असेल, दिंडोरीत असेल, आम्ही ते एकमताने एकच नाव पाठवणार आहे आणि त्याच्यावरच ती फायनल होईल.